नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सार्वजनिक गणेश मंडळ भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मैदान मौजे नरवणे येथे संपन्न झाला. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी दाखल झाले आहेत. एकूण अडतीस गट पडले आणि मित्रांनो, प्रेक्षकांना असं वाटत होते की बकासूर काजड मैदानात पळणार, तर उद्याच्या मैदानाबाबत काय अपडेट नाही, परंतु आज या नरवणे मैदानामध्ये बकासूर दाखल झाला आणि बकासूर आणि चालू सीझनचा बादशाह वाटेगावचा बादल हा जोड आपल्याला गट क्रमांक हा जोड आपला गट क्रमांक एकमध्ये मित्रांनो पळताना दिसला. तुफान असं स्पीड लागला होता, खुला असं गट गटपास केला होता. त्याच्यानंतर नक्की कोणत्या सेमीत हा जोड पळणार, तर मित्रांनो सेमी क्रमांक पाच तास क्रमांक दोनवरून आज बकासूर आणि बादल आपलं पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाड्या क्षेत्रातील असेच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, नानांचा तेजासुद्धा आपला सेमी क्रमांक सहामधून मित्रांनो पळताना दिसेल. तास तुम्हाला थोड्या वेळातच पोस्टमार्फत सांगतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.